मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
बघा मैत्रिणींनो, थंडीचा दिवस आहे तर काहीतरी संध्याकाळी ना चटपट असा खाऊ तर वाटतेच. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त असं चटपटी ही मक्याच्या चिवड्याची रेसिपी. फक्त दोन इंग्रेडियंट्स पाहिजे तुम्हाला हे बनवायला आणि मक्याचा चिवडा बनवून रेडी आहे. म्हणजे असं तुम्ही एक वर्ष पाच महिना पण टिकवू शकता. एकदम तेच क्रिस्पीसोबत क्रिस्प आणि तेच टेस्टसोबत हे टिकून जाईल. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते आणि फक्त पाच मिनटात लागतेच हे चिवडा बनवायला. चला तर मग न टाईम वेस्ट करता आजची ही रेसिपीला सुरुवात करूया.
आज बनवूया आपण मक्काचा चिवडा. तर त्यासाठी घेतलेला आहे इथं बघा, आता इथं घेतलेला आहे शेंगदाणा. आता त्यासाठी एक मसाला तयार करायचा आहे. तर मसाल्यासाठी घ्यायचा आहे लाल मिरची दोन चमचे घेतलेला आहे, मीठ इथं घेतलेला आहे चाट मसाला, ते थोडा वापरायचा आहे, चव खूप छान लागते है ना. आता चाट मसाला भी घेतलेला आहे. आता पिट्टी साखर, साखर बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला, ती बी एक दोन चमचे. आता याला मिक्स करून घेऊया. मसाला मस्त असा रेडी करून घेतलेला आहे. आता ह्याला ठेवूया साईडला. आता तेल ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालं का ह्याला तळून घ्यायचं आहे आपल्याला. एक टाकून बघूया तेल गरम झालंय का, तर अजून नाही, थोडंसं कमी आहे, थोडंसं आणि गरम करून घेऊया. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, थोडं थोडं टाकून तळून घेऊया. त्याला जास्त उशीर लागत नाही, लगेच तळतंय. त्या पद्धतीनं करून तळून घेऊया. काढून घेऊया, तळलेला आहे बघा, आवाज मस्त आवाज यायला लागलाय.
छान मस्त तळून घ्यायला लागले बघा, एवढंच तळून घेतलेलं आहे. आता थोडंसं राहिलंय आपलं तळायचं, राहिलेलं आहे ते बी तळून घेऊया. आता हे सगळं तळून घेतलेलं आहे. आता त्याच तेलात शेंगदाणे तळून घेऊया. चांगलं तळून घ्यायची क्रिस्पी होस तर, म्हणजे खायला छान लागतात दाताखाली. बघा मस्त असे ते शेंगदाणे का नाही तळले गेलेले आहेत, कसे फुटून अलग झालेत बघा ते. तर काढून घेऊया, तर काढून घेऊया ह्याच्यावरच. आणि गॅस बी बंद केलेला आहे. तर शेंगदाणे सगळे तळून काढून घेतलेले आहेत. आता जो आपण मसाला बनवला होता ती ह्याच्यावर वतायचा, करून घेऊया. चटपटी मस्त लागतोय चिवडा ही खायला. तर हाताने असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे लागतंय. हा नाही चमच्याने नाही लागत एवढं, तर हाताने असं मिक्स केलं की नाही चौकट लागतंय. आणि एखादं मोठंच भांडं घ्यायचं. तर मस्त असं मिक्स झालेलं आहे आपलं. खालीवर एकदा असं करूया आणि चटपट मस्त लागतंय खायला. चहासोबत तर एकदम मस्त लागतंय. आता थंडीचा दिवस आहे तर मस्त आपला बनवून रेडी आहे बघा. आणि एकदा अशा वाटीत असं घेऊन खायचं, मस्त लागतंय. आणि सोबत चहा. तर नक्की तुम्ही बी करून बघा. आज आमच्या मुलाने फरमाईश केली की मम्मी चटपट काय तर बनवा, आज संडे आहे. तर म्हटलं चला तुमच्यासाठी स्पेशल आज हीच बनवूया चटपट, तर खायला बी मस्त वाटते. सकाळी नाश्ता खावा, नाही तर नाश्त्याबरोबर खावा, नाही तर संध्याकाळी हलकी फुलकी भूक लागते त्याच्याबरोबर बी खायला मस्त वाटते. तर नक्की करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्या पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.